शिक्षक दिनानिमित्त आदिवासी विकास हक्क संघर्ष समितीच्या वतीनं जिल्हा परिषद शाळा कोचळा येथील आदर्श शिक्षक दिनकर फसाळे यांना आदर्श शिक्षक पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. हा पुरस्कार समारंभ मोखाडा तालुक्यात मोठ्या उत्साहात पार पडला आणि यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित तालुका उपसभापती प्रदीप वाघ यांनी फसाळे सरांच्या कार्याची स्तुती करताना म्हटलं आहे की शिक्षक दिन म्हणजे केवळ भाषणाचा दिवस नाही, तर समाजासाठी कार्य करणाऱ्या शिक्षकांचा सन्मान करण्याचा खरा दिवस आहे. फसाळे सरांनी आदिवासी भागात केवळ शिक्षणच नाही तर आरोग्य, स्वच्छता आणि तंत्रज्ञान यांची सांगड घालून आदर्श निर्माण केला आहे. दिनकर फसाळे सर गेल्या काही वर्षांपासून जिल्हा परिषद शाळा कोचळा येथे कार्यरत आहेत. त्यांनी शाळेच्या पूर्ण परिसराचा कायापालट करत ती एक आदर्श शाळा म्हणून उभी केली आहे. गावाचा एक दिवस शाळेसाठी या उपक्रमाअंतर्गत ग्रामस्थांचा सक्रिय सहभाग मिळून शाळेची रंगरंगोटी, स्वच्छता, भिंतीवर शैक्षणिक चित्रे आणि वृक्षारोपण केले गेले. त्यांनी विद्यार्थ्यांसाठी टॅब शिक्षण, फिरती विज्ञान प्रयोगशाळा आणि ई लर्निंग सिस्टीम सुरू करून शिक्षण अधिक प्रभावी आणि रसपूर्ण बनवले आहे. त्यासोबतच विद्यार्थिनींसाठी rest room, sanitary pad machine आणि आरोग्य जनजागृती कार्यक्रम राबवले गेले. शाळेला I S O प्रमाणपत्र मिळवून देणारे ते मोखाडा तालुक्यातील पहिले शिक्षक ठरलेले आहेत आणि यावेळेस तालुक्यातील अनेक मान्यवर, पालक, शिक्षक वर्ग, शेकडो ग्रामस्थ उपस्थित होते. सगळ्यांच्या वतीनं फसाळे सरांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यात आल्या. आदिवासी विकास हक्क संघर्ष समिती समाजातील गुणवंतांचा नेहमीच सन्मान करतं. जिल्ह्यामधील पहिली महिला आदिवासी शिक्षिका शोधून त्या नावाने आदर्श शिक्षिका पुरस्कार असो, दहावी बारावी गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार असो किंवा या वर्षीचा आदर्श शिक्षक पुरस्कार दिनकर फसाळे सरांना देऊन समितीने सामाजिक बांधिलकी जोपासलेली आहे. प्रदीप वाघ, आदिवासी विकास संघर्ष समिती अध्यक्ष. आणि या कार्यक्रमाला आदिवासी विकास हक्क संघर्ष समितीचे प्र अध्यक्ष प्रदीप वाघ, विस्तार अधिकारी भरत गारे, पतसंस्थेचे चेअरमॅन संतोष पाटील, केंद्रप्रमुख भास्कर गारे, नवनाथ शिंगवे, सरपंच गीता पाटील, नरेंद्र येले, योगेश दाते, उपसरपंच हनुमंत फसाळे, नंदकुमार वाघ, समितीचे कार्याध्यक्ष मंगेश ताते, सचिव संजय वाघ, उपाध्यक्ष विष्णू हमरे, सदस्य निलेश जुगरे, विठ्ठल गोडे, संजय हमरे, निलेश ठोंबरे, गणेश वाघ, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सदस्य, मोठ्या संख्येनं ग्रामस्थ, पालक आणि विद्यार्थी उपस्थित होते. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी सौरभ कांबडी, पालघर.
आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे O P D case paper free, sonography फक्त चारशे रुपयात, एक्सरे फक्त शंभर रुपयात, लॅब तपासणीवर पन्नास टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर वीस टक्क्यांपर्यंत सूट.
अधिक माहितीसाठी संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तसेच त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन पंचावन्न. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.